प्रत्येक व्यापारी संघटना म्हणजे व्यापाऱ्यांनी, कारण जेणेकरून असंही होतं की आमचे सगळे कर्मचारी सकाळी येऊन स्वच्छता करून जातात रस्त्याची, पण काही नंतर उघडल्यामुळे जो काही कचरा आहे तो रस्त्यावर येतो आणि त्यामुळे तो जो काही परिसर आहे तो खराब दिसतो आणि त्यामुळे आरोग्याचेही इश्यू होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक दुकानदाराने आपल्या दुकानामध्ये एक डस्टबिन ठेवावी, जेणेकरून एक आपण स्पेसिफिक टाईम ठरवून घेऊ घंटागाडीचा. त्यावेळेला तुमच्या सवडीनुसार सगळ्यांच्या विचारविनिमयाने आपण एक स्पेसिफिक टाईम ठरवू, तेव्हा आपली घंटागाडी तिथे येईल आणि तो डस्टबिनमधला कचरा त्यांनी त्या घंटागाडीतच टाकावा, दुसरीकडे कुठे टाकू नये.
बरं, तर काय होतं, आता आम्ही तो डिवायडर रोज साफ करतो, सगळे कचरा आणून त्या डिवायडरमध्ये टाकणार, आमचा माणूस तिथं उतरणार आणि तो परत तोच कचरा उचलणार. तोच जर त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये ठेवला आणि तो ज्यावेळेस तुम्ही वेळ सांगा आम्हाला की आमची दुकान इतक्या वाजता उघडतं.
सर, घंटा गाडीवाल्याचं बी काम आहे, वाजवत पुढं चाललं म्हणजे ती एक प्रदर्शन करत जात होतो, त्याचं बी काम आहे की गाडी थांबवणं, भैया तुम्हाला कचरा आहे क्या डालो, भैया तुम्हाला कचरा, असं सांगायचं त्याचं काम आहे. ते गाणं लावून देतं, कचरावाला आया कचरा चाललं ते गाणं म्हणत, त्याचं काम आहे ते.
बर, आणि त्याही
आता त्या सोनार गल्ली आहे, एक 10 मिनिटं तिथं गाडी थांबली, 10 दुकानदाराला सांगितलं तर एक दिवस नाही टाकणार, 2 दिवस नाही टाकणार, तिसऱ्या दिवशी तर टाकतील ना ते. फक्त त्याला म्हणा तुम्ही सूचना देत चला.
म्हणून किंवा नगर परिषदेचा मुख्याधिकारी म्हणून माझ्यासाठी ती लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि आपण शहराचे नागरिक आहात, व्यापारी आहात, तरी सुंदर दिसायला पाहिजे. आपल्या शहराचं अनुकरण इतर शहरांनी करायला पाहिजे, इथपर्यंत आपण पोहोचू शकतो. तर आपल्यासाठी इंदोर हे चांगलं उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यासाठी तुमचा प्रत्येकाचा टच इंदोरशी असेलच. आपण आपलं कधीतरी जाणं येणं इंदोरला झालेलं असेल, ठीक आहे. काही गोष्टींमध्ये आमची नगर परिषदसुद्धा कमी पडत असेल, मी मान्य करतो. जे काही कम्युनिकेशनचा गॅप असेल आपला, तो आपण आता कम्युनिकेशन करून आपण आता सुधरू. आम्हाला काही चुका, आमच्या काही चुका असतील, त्याही चुका आम्ही निश्चितच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या बाजूने आमच्या ज्या काही अपेक्षा असतील किंवा आमच्या बाजूने तुमच्या काय अपेक्षा असतील, त्या आपण इथं बसून निश्चितच त्या कमी करण्याचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात आधी मला जे दिसतं चित्र की आपण घंटागाडी एकतर आमची तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, हे मी मान्य करतो की त्यामुळे तुम्ही तो कचरा जाळतात. तुम्ही आम्हाला वेळ ठरवून द्या, त्यावेळेला आमची घंटागाडी तिथं येईल. दुसरी गोष्ट, तुम्ही जसं म्हणतायत की ड्रायव्हरने सांगितलं पाहिजे. आता ड्रायव्हर गाडी चालवतो, त्याला मी सूचना देतो की बाबा तू हळू चालव, तू तिथं थांबत चालव. जर असे काही स्पॉट असतील
सोनार गल्लीत गेला ना सर, सोनार गल्लीत एक सेंटरला गाडी थांबून दे.
त्या पण विषयापर्यंत आपली पोहोच झालेली आहे.
इथून चालू.
आता सध्या
झाडाला 25 लोक my tax भरेले, पावती पाहून घ्या तुम्ही.
और दूसरा क्या है, एक क्या है, जो इधर साइड के जो दुकानदार है समझो, वो पूरा कचरा ला के मामू के घर के बाजू में डालते हैं.
पीछे के साइड के.
आप इधर देखेंगे तो इतना पड़े हुए हैं.
हाँ, सेठ के प्लॉट पे डालते, सेठ के प्लॉट पे.
हाँ, सेठ का ही प्लॉट है. उसके सामने इतनी घाण हुई हुई है अभी कि इकडे विकास नगर दारूच्या दुकानाच्या पाठीमागे एक तर ते पण इलिगल आहे, पण सगळी गोष्ट आपल्याला
देशी दारूचं दुकान आहे, तिथं बी आमचा प्लॉट एक साईड.
आपण असं करू, आधी आपण या व्यापारी संघाचं काय आहे तो विषय क्लिअर करू.
त्यांना सर्वांना येते.
एकदा राऊंड मारून.
गावापर्यंत, प्रभागापर्यंत म्हणजे आम्ही पोहोचणारच आहोत. रस्ता असेल, सिल्लोड रस्ता असेल किंवा आपला हा पोलीस स्टेशनचा रस्ता असेल, या रस्त्यांवरचे जे दुकान आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया आणि नंतर मग जे गावातले विषय आहेत ते आम्ही त्याच्यासाठी बांधील आहोत. आम्ही आज जशी व्यापाऱ्यांची मिटिंग घेतली तशी आम्ही स्वतःच त्या जिथं जिथं असे कचरा लोक फेकतायत असे जे काही पॉईंट आहेत, गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट्स, तिथं आम्ही स्वतःच भेट देणार आहोत.
प्रत्येक वार्डात.
शक्यतो अशा ठिकाणी आपण तो पूर्ण तिथं तो कचरा उचलून घेऊ. तिथं जर बाकडे ठेवता आले किंवा झाडं लावता आले किंवा दुसरा काही पर्याय उभा करता आला तर तसं करायचं आहे आपल्याला, जेणेकरून तिथं लोक कचरा टाकणार नाही त्या. आणि त्याच्या मागे एखाद्या वेळेस आम्ही पण कारणीभूत असू की लोक तिथं कचरा टाकता, म्हणजे आमची गाडी एखाद्या वेळेस पोहोचत नसेल म्हणून तुम्ही तिथं एक कुठलं तरी एक ठिकाण निवडलं आणि तिथं कचरा टाकायला सुरुवात केलेली. मग जेव्हा आमची गाडी रेग्युलर जात जाईल, काही गाड्या नादुरुस्त आहे, त्या गाड्या मी आता दुरुस्तीला पाठवतोय, त्या दुरुस्त होऊन आल्यानंतर सगळीकडे शक्यतो माझा प्रयत्न असा आहे की गावात 100% प्रत्येक घर हे घरापर्यंत आमची गाडी पोहोचेल असा माझा प्रयत्न राहणार आहे. आता त्याला थोडासा अवधी लागेल, काही गाड्या मी दुरुस्तीला पाठवलेल्या आहेत आणि तुमचे जे पॉईंट्स तुम्ही जे सांगतायत की असं इथं कचरा टाकलेला आहे, तिथं कचरा टाकलेला आहे, ती सुद्धा समस्या आपण निराकरण करण्याचा नगर परिषद पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तर थोडासा अवधी द्या, बरेच कामं आहेत, त्या कामं करता करता यांनाही वेळ द्यावा लागतो, तर थोडा वेळ लागेल पण होईल. आम्ही पोहोचू, निश्चितपणे पोहोचू त्याच्या असे जे तिथे जे कचरा टाकला जातो अशा ठिकाणी आम्ही पोहोचण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.
पानी निकाला नहीं.
कौन सा कौन किधर कौन सा नंबर?
गार्बेज के ऊपर के सामने ये सर, ये सर ने कम से कम 50 टाइम फोटो लेके डाले उसको.
क्वार्टरच्या समोर आपलं
वो रात रानी के मैं सब देखा है.
उनको मालूम है, बात करो.
रात रानी
चेम्बर है ही नहीं वहाँ पर सर.
नहीं सर, चेम्बर नहीं वहाँ पर.
चेम्बर नहीं था वहाँ, पानी ऐसा आगे निकलता था, पर आगे की दुकान वाले ने भर के डाल के रख दिया पुल उस पर.
रोड आहे
मेन रोड से पानी निकलता था.
रातराणीच्या बाजूला दाखव, रातराणीच्या बाजूला दाखव. वाढलेला नाही अजून, वाढलेला नाही
नाही, पण आला तो वाढूनच आला नाही. आता मामा तुमचा कोणता विषय टॅक्सचा कोणता सांगितलं?
कुठला वाढवला कुठे टॅक्स? तो 2015 पासून जो हा
बढ़ा हुआ है.
त्यावेळेसच खूप वाढ झालेली होती सर.
त्यावेळेस वाढ झालेली होती,
साहब का रोड है, 15 से बढ़ा ही नहीं. हर 3 साल में 3 साल में टैक्स बढ़ा.
त्याला पुढे करणारच आहोत, पण वेळ आहे त्याला, बराच वेळ लागणार आहे. पण सध्या तर आपण काही कुठला टॅक्स.